अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
सिंधुदुर्गमध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराचं उगमस्थान हे कोल्हापुरातून असावं असं मला जाणवतं. अगदी खात्रीशीर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची शक्तीपूर्वक मी सांगू, माझ्या बोलण्यावर जनतेनं विश्वास ठेवावा. कोल्हापूर शहरामध्ये अर्ध शिवाजी महाराजांचा पुतळा शिवाजी पेठेमध्ये त्याचं सुशोभीकरण 33 ते 40 लाख ते 45 लाख निधीमध्ये मी करून दाखवतो. आपण जर कोल्हापूर वासियांनी जर एक फेरी मारून पाहिली आणि आता माझ्या मागे जो पुतळा दिसतो हा कोल्हापूर शहरातला ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. याच्या भोवतीनं जर तुम्ही शूटिंग केलं किंवा कोल्हापूर वासियांनी शहानिशा करून बघितली तर त्यामध्ये तुम्हाला तफावत दिसेल. 2 ते 2.25 कोटी रुपये ह्या सुशोभीकरणाला खर्च केलेले आहेत आणि अर्ध शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं 40 लाख निधीमध्ये अतिशय याच्यापेक्षाही दिमाखात आणि देखणं सुशोभीकरण झालेलं. सांगण्याचं तात्पर्य इतकंच, जे कोण सत्ताधारी आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निधीमध्ये देखील स्वतःच्या घरचा आणि स्वतःचा विकास करणं सोडलेलं नाही, हे यातून दिसून येतं आणि सत्यच आहे. मी अगदी जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने बोलत आहे. अगदी तशाच पद्धतीनं मालवणमध्ये घडलेला हा प्रकार असावाच, जेणेकरून निधी भरघोस दाखवायचा आणि काम करायचं 20 लाखात आणि 25 लाख निधीमध्ये, त्याचा हा परिणाम आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वर्ग लोकातून वरून खाली पाहत आहेत आणि यांना नरकात घातल्याशिवाय, ह्या सरकारला नरकात घातल्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज देखील शांत बसतील असं मला वाटत नाही. आणि महाराष्ट्र राज्यातील तमाम शिवप्रेमी यांना यांची या निवडणुकीमध्ये जागा दाखवतील अशीच मी आशा व्यक्त करतो.